मराठा समाजाला हैदराबादच्या गॅझेटनुसार काहीच मिळालं नाही अशी टीका Bachchu Kadu करतायत. ईडी आणि फोडाफोडीसाठी मुख्यमंत्री कौशल्य कसं वापरतात, मग मराठा आणि ओबीसी समाजासाठी मुख्यमंत्री कौशल्य का वापरत नाहीत, असा टोला देखील बच्चू कडूंनी लगावलाय.
दिलं काय? युवा जे काही अधिसूचना हायकोर्टाच्या सूचनेनंतर निर्णयानंतर निघाली होती, त्यामध्ये काय म्हटलं हायकोर्टानं, स्पष्ट काय म्हटलं, सगळ्या जाती धर्मासाठी, VJNT पासून तर सगळ्यासाठी, का तुमच्या जातीचा कुठलाही कागद भेटत नसेल, कुठल्याही जातीसाठी जर कुठलाही कागदपत्र भेटत नसेल तर तुम्ही प्रतिज्ञापत्र लिहून दिलं पाहिजे. हा कायदाचा आहे, अधिसूचनाचा आहे आणि सर्वोच्च न्यायालयानं निर्णय दिला का कुठलाही माणूस का त्याच्या जातीपासून तो वंचित राहता कामा नये आरक्षणापासून, कुठलाही असू दे. काय म्हटलंय त्याच्यात, का एक प्रतिज्ञापत्र जर त्यानं लिहून दिलं संबंधित अधिकाऱ्याला तर त्या अधिकाऱ्याचं काम आहे त्याची गृह चौकशी करणे, त्याच्यात सगळे पुरावे तपासणे आणि त्याला वाटलं तर जातीचा दाखला देणे, हे सगळ्यासाठी आहे. दिलं काय?